हा या अभंगाची प्रस्तावना भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. प्रस्तावना करूनच मी अभंग चिंतन सोडणार आहे, वेळ घेणार नाही, लागू तेवढा उतारा देणार पण नेमकं देणार. भूमिका अशी आहे या अभंगाची, सूत्र असं आहे, म्हणजे प्रस्तावना अशी आहे. या देहाचं वर्णन करत असताना जगद्गुरु तुकाराम महाराज तुलनेनं वर्णन करतात. उग एकेरी वर्णन नाही, उग काहीतरी करायचं म्हणून वर्णन नाही, तुलनेनं वर्णन आहे. तुलना केली, तुलना, आणि ते तुलना साधारण लोकांसोबत केली नाही, इतरल्या लोकांच्या सोबत जी असणारी तुलना केली नाही. ज्या